रोटरी क्लब ऑफ सांगली मिडटाऊन आणि बियानी परिवार जयसिंगपूर पुरस्कृत कैलासवासी सौ गोदावरी देवी बियाणी यांच्या स्मरणार्थ आदर्श माता पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी सिंधू सांस्कृतिक भवन, शामरावनगर, सांगली येथे श्रीमती विजयाताई रहाटकर, अध्यक्षा, राष्ट्रीय महिला आयोग, नवी दिल्ली यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. यावर्षी या पुरस्काराचे मानकरी सौ अलका लक्ष्मण माळी, नरवाड, मिरज, सौ निलिमा विकास मोरे, दहिवडी, सातारा, श्रीमती राजाका नारायण सुतार, जयसिंगपूर, कोल्हापूर, श्रीमती राजश्री विजय रंगाटे, कुंडल, सांगली, श्रीमती शालन भारत चोपडे, सांगली. ज्या मातांनी कठीण आणि खडतर प्रसंगावर मात करून ज्यांनी सुशिक्षित, सुसंस्कृत आणि यशस्वी पिढी निर्माण केली, अशा मातांचा सत्कार गेले 27 वर्षांपासून बियाणी परिवाराच्या सौजन्याने रोटरी क्लब ऑफ सांगली मिडटाऊन करीत आहे. या पुरस्काराचे स्वरूप साडी, श्रीफळ आणि मोमेंटो असे असल्याची माहिती यावेळी धर्मेंद्र खिलारे यांनी दिली आहे. यावेळी सचिन शहा, महेश बियाणी, सुशील बियाणी, प्रशांत घोडके, राजेश केसरी, मल्लिकार्जुन बडे, मुन्नांग पटेल, चंद्रकांत पवार, राजेंद्र लांबे आदी उपस्थित होते.
रोटरी क्लब ऑफ सांगली मिडटाऊन व बियानी परिवार जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने कैलासवासी सौ गोदावरी बियाणी यांच्या स्मरणार्थ आदर्श माता पुरस्कार वितरण समारंभ दिनांक 25/5/2025 रोजी सिंधू सांस्कृतिक भवन, शामरावनगर, सांगली येथे श्रीमती विजयाताई रहाटकर, अध्यक्ष, राष्ट्रीय महिला आयोग, नवी दिल्ली यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. रोटरी क्लब सांगली मिडटाऊन व बियाणी परिवार गेले 27 वर्ष हा आदर्श माता पुरस्कार कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट म्हणजे ज्या काही महिला आहेत किंवा ज्या आपण त्यांना माता संबोधतो, म्हणजे अतिशय कठीण परिस्थितीमध्ये किंवा खडतर परिस्थितीमध्ये प्रवास करून आपल्या मुलांना, मुलींना चांगल्या पद्धतीने शिकवून त्यांना चांगले नागरिक घडवतात, अशा मातांचा सत्कार करणं हे या पाठीमागचा उद्देश आहे. आणि रोटरी क्लब सांगली मिडटाऊनचे सर्व सदस्य, आमचं जे सगळं मंडळ आहे, आता अध्यक्ष आमच्या ते प्रशांत गोडके, सेक्रेटरी राजेश केसरे व इतर सर्व अध्यक्ष, तसेच आजच्या आपल्या या कार्यक्रमासाठीचे इव्हेंट चेअरमन सुशील बियानी हे गेले 27 वर्ष हा कार्यक्रम राबवत आहेत. आणि या कार्यक्रमाचा उद्देश मी तुम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त अशा ज्या महिला आहेत की ज्यांनी चांगलं कार्य केलं आहे, ते लोकांच्या समोर याव्यात. आपण हल्ली जर बघितलं तर वेगवेगळ्या माध्यमातून वाईट बातम्या समोर येतात, तर अशा काही मातांना देखील आपण जर पुरस्कृत केला आणि त्यांना जर चांगला जर सन्मान केला तर समाजामध्ये त्यांचं स्थान चांगल्या पद्धतीनं निर्माण होईल. हा एक याच्या पाठीमागचा प्रयत्न आहे. तरी हा कार्यक्रम 25 तारखेला होत आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपण तर यावेळेस, तरी पण आपण इतर जे सर्व नागरिक किंवा समाजातील काही चांगले किंवा इतर सामान्य लोक आहेत, त्यांनी देखील या कार्यक्रमाला येऊन त्याची शोभा वाढवावी ही विनंती. धन्यवाद.